कशा आहात सर्वजणी? Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही मला या चॅनलवर दिलेल्या प्रतिसादाबद्दल तुमचे खूप खूप आभार. असाच प्रतिसाद मला यापुढेही द्या, त्याबद्दल मी तुमची सदैव ऋणी.
आज आपण बनवणार आहोत कुळीथाचे मुटकुळे किंवा शेंगोळे. त्यासाठी मी एक वाटी कुळीथाचं पीठ घेतलं आहे. जसं बाजरीचं ज्वारीचं पीठ दळतात त्याप्रमाणे मी चक्कीवरून दळून आणलं आहे. त्याचबरोबर एक छोटी वाटी मी घेतलं आहे गव्हाचं पीठ. तर ते का ते मी तुम्हाला पुढे सांगते. त्याचबरोबर आपण हा ठेचा बनवून घेणार आहोत. 4 मी फिक्या हिरव्या मिरच्या घेतल्या आणि 2 तिखट घेतल्या. त्याचबरोबर मी 5-6 लसूण कळ्या घेतल्या आणि हे एक वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले. हे सर्व मी एकत्रच बारीक करून घेणार आहेत. 1 चमचा जिरं पण टाकले. आता ही जी कोथिंबीर घेतली आहे ती पण यातच बारीक करून छान मिक्सरमधून जाडसर असं वाटण करून घ्यायचं. आणि हे वाटण आपण आता ह्या कुळीथाच्या पीठ भिजवताना घालणार. हे बघा, याप्रमाणे मी वाटण करून घेतलं. वाटण करताना कुठलंही पाणी वगैरे घालायचं नाही, असं कोरडा सुकं दळून घ्यायचं. आता जे हुलग्याचं एक वाटी पीठ घेतलं आहे कुळीथाचं, ते मी एका मोठ्या बाऊलमध्ये घेतलं. त्याचबरोबर अर्धी वाटी गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ यासाठी घालायचं की हे कुळीथाचं पीठ खूप उग्र असतं, कुळीथ खूप उग्र असतात आणि खूप चिकट असतात. तर थोडासा उग्रपणा आणि चिकटपणा कमी होण्यासाठी आपण यात गव्हाचं पीठ मिक्स केलं. आणि त्याचबरोबर आपण जे ठेचा बनवून घेतला आहे त्यातला जो अर्धा ठेचा आहे आता आपण हे पीठ भिजवताना घालणार आणि अर्धा जो उरला आहे तो आपण नंतर वापरणार. त्याचबरोबर यात आपण घातले अर्धी चमचा हळद आणि चिमूटभर हिंग. त्याचबरोबर घालणार 1 चमचा मीठ. आता हे सगळं सुकंच आपण हाताने मिक्स करून घेऊ. हे जे मिरची आणि लसूण याचा ठेचा आहे, वाटण आहे, हे सगळं एकसारखं पसरलं पाहिजे. त्याचबरोबर थोडा चिकटपणा कमी होण्यासाठी यात सुरुवातीलाच आपण तेल पण मिक्स करून घेऊ. याप्रमाणे तेल पण हातानेच मिक्स करून घेतलं आहे. मग ज्या वाटीने आपण हुलग्याचं पीठ घेतलं आहे त्याच वाटीने आपण पाणी घेतलं आहे आणि आपण जसं भाकरीला पीठ मिळतं थोडंसं घट्ट, त्याप्रमाणे मी पीठ मळून घेते. हे बघा, थोडं थोडं पाणी टाकून मी पीठ मळून घेतलं. हुलग्याचा रंग थोडासा ब्राउनिश असतो, त्यामुळे थोडासा ब्राऊन कलर येतो. पण कुळीथ किंवा हुलग्याचं पीठ हे खूप अतिशय पौष्टिक असं आहे. पूर्वी हे फार वापरलं जायचं आणि थंडीमध्ये पण भरपूर वेळा याचा वापर केला जायचो. कुळीथाचे हे शेंगोळे किंवा जिलेबी किंवा मुटकुळे हे 3 प्रकार मला माहिती आहे. तर मी ही रेसिपी बनवते. ह्या रेसिपीला तुमच्या भागात काय म्हणतात याचं पण नाव मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला पण नवीन नाव माहीत होईल. आता हे आपण भिजवून ठेवलं आहे.
आपलं ते पीठ भिजतंय तोपर्यंत आता आपण जे शेंगोळे ची जी ग्रेव्ही करणार आहोत त्याच्यासाठी आपण आता ही फोडणी लावून घेतली. मोहरी टाकली 1 चमचा, जिरं टाकलं 1 चमचा आणि जे उरलेलं वाटण होतं ते पण मी आता यात मिक्स केलं. याप्रमाणे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि छान तळून घेतलं आहे. त्यात पुन्हा आता आपण टाकलं अर्धा चमचा हळद, चिमूटभर हिंग आणि साधारण 1 चमचा मीठ. हे सगळं आता छान मिक्स करून घेतलं आणि आता आपण टाकणार आहोत आता उकळलेलं पाणी. उकळलेलं पाणी घालायचं कारण आपण ऑलरेडी मिरची, लसूण ते सगळं आपण छान तळून घेतलं. आता गॅस फुल करायचा आणि याला छान उकळी काढून घ्यायची. आता तिकडे उकळी येते तोपर्यंत आता आपण याचे शेंगोळे बनवून घेऊ किंवा जिलेबी बनवून घेऊ. हे बघा, पीठ छान थोडंसं मऊ झालं आहे. आता आपण असे गोळे करून घेऊ आणि मुटकुळे वळायला सुरुवात करू. आता मी एक पोळपाट घेतला, त्याला थोडं हाताला पीठ लावून घेते. असं थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आणि सगळे असे शेंगोळे हळूहळू असे वाळून घ्यायचे. म्हणजे शेंगोळे असे शेवया आपण कशा वाळतो त्याप्रमाणे वाळून घ्यायचे. बारीक वाळायचे कारण ते शिजल्यानंतर जाड होतात आणि आतपर्यंत शिजले पाहिजे, यासाठी पण आपल्याला बारीक वाळायचे. हे बघा, याप्रमाणे वाळून घेतलं. आता आपण याला जिलेबीचा आकार देणार. याप्रमाणे सगळा जिलेबीचा किंवा चकलीचा आकार देऊन घ्यायचा असा गोल गोल करून. याप्रमाणे मी आता सगळे असे बनवून घेते. आता शहरीकरणाच्या मुळे किंवा लोक आपल्याला आता वेळ नाही ह्या गोष्टी बनवायला किंवा ही जरा लेंदी प्रोसेस असते, त्यासाठी रेडीमेड पण आपल्याला हे कुळीदाचं पीठ मिळतं. तर त्यामुळे तुम्ही ते पण आणून हे बनवू शकता. ते पण प्लेन कुळीदाचं पीठ असतं, काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही ते पण आणलं आणि त्याने पण बनवलं तर. पण मी कुळीत आणून दळले चक्कीवर, आपल्या रेग्युलर आपण जिथं गव्हाचं पीठ दळतो तिथे, तसं केलं तरी चालेल किंवा रेडीमेड पिठाचा वापर करून बनवलं तरी चालेल. पण आपण जे विसरून चाललेली आपली संस्कृतीमध्ये जेव्हा पारंपरिक ज्या रेसिपी आहे त्या नक्कीच करून खाल्ल्या पाहिजे. कारण पिझ्झा बर्गरच्या युगामध्ये आपण आपल्या मुलांना जर ह्या जुन्या वस्तू खाऊ घातल्या तर त्यांनाही नक्कीच आवडेल. कारण पिझ्झा बर्गरमध्ये जी टेस्ट असते त्याच्यापेक्षाही चांगली टेस्ट ह्या अशा वेगवेगळ्या किंवा ज्या आपण कधी बनवत नाही किंवा जे विसरून चाललो आहे त्या रेसिपींना येते. हे बघा, मी थोडासा गोळा उरून ठेवला. हे बघा, इकडे छान उकळी आली आहे आणि आपले असे छान शेंगोळे पण तयार झाले आहेत. आता आपण सगळे हे एकाच वेळी ह्या उकळीमध्ये घालून घ्यायचे. फक्त घालताना थोडं हळू घालायचं, नाही तर आपण जर जोरात टाकलं तर यातलं जे उकळलेलं पाणी आपल्या अंगावर उडू शकतो, म्हणून मी थोडं हळूहळू टाकते. पण मी फ्लेम तर हायेस्ट ठेवली आहे, कारण याला परत आता आपण हे सगळे घातल्यावर उकळी जरा लवकर आली पाहिजे.
हे बघा, थोडी थोडी उकळी येते आणि छानपैकी रंगही आला आहे. हे बघा, थोडंसं हलवायचं नाही तर ते तुटू शकतं. याप्रमाणे छान अशी दणदणीत उकळी आली. 5 मिनटं मी अशा मोठ्या उकळीवर फुल गॅसवरती मी याला उकळू देणार आणि मग त्याला आपण साधारण 10 मिनटापर्यंत आपण याचा गॅस मंद करून याला शिजू देणार. मंद फुल गॅसवरती हे शिजणार. हाय फ्लेमवरती छान शिजले तरी पण आतमध्येपर्यंत शिजण्यासाठी आपल्याला मंद आचेची गरज आहे आणि झाकण ठेवून शिजवणार आहोत. हे असं झाकण ठेवून याला साधारण 10 मिनटं लागलेत मला शिजवायला. हे बघा, 10 मिनटापर्यंत मी मंद आचेवरती शिजू दिलं. मध्ये मध्ये हलवायची पण गरज नाही, काहीच नाही. आणि हे बनवण्यासाठी शक्यतो कढई अशी जाडबुडाची घ्यायची, म्हणजे खालून लागणार नाही. आता आपण आपले शेंगोळे शिजले का बघू. छान शिजले आहे, पण आता आपण बघतोय यातलं जे लिक्विड आहे ते पातळ आहे. तर आपण जो पिठाचा गोळा घेतला आहे, ठेवला आहे, म्हणजे सेम ज्याच्यापासून बनवले तोच गोळा घेतला आहे, त्यात सगळे मसाले ॲड आहे. आता यात आपण मी थंडच पाणी टाकते, गरम पाणी टाकलं तरी चालेल, पण आपल्या हाताला चटका बसू शकतो म्हणून मी यात थंडच पाणी वापरलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि हे जे लिक्विड बनवलं आहे मिश्रण ते आपण यात उकळत्या शेंगोळ्यांमध्ये टाकायचं, म्हणजे असं छान अशी घट्ट ग्रेव्ही बनेल आणि खायला पण खूप टेस्टी लागेल. हे बघा, आता आपली ग्रेव्ही आपोआपच घट्ट होते. आता पुन्हा उकळी येईल याला. हे बघा, पुन्हा उकळी यायला लागली, म्हणजे जास्त वेळ लागत नाही. आपण जी हे लिक्विड टाकल्यामुळे पण जास्त काही फरक पडला नाही, कारण त्याची क्वांटिटी अगदी थोडी होती, त्यामुळे आपण थंड पाण्यात पण मिश्रण केलं तरी चालेल. हे बघा, खूप छान रंग पण आला आहे. आणि आता आपले मी गॅस बंद केला आहे आणि आता आपले शेंगोळे खाण्यासाठी रेडी झाले आहे. हे बघा, पारंपरिक अशी आपली हुलग्याची किंवा कुळीदाची मुटकुळे बनवून रेडी झाले आहे. तुम्ही पण या पद्धतीने बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.